Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. दररोज 9000 पावले चालल्याने हृदयविकाराचा धोका कमी, हे तुम्हाला माहिती आहे का? 50%हून अधिक भारतीय जागतिक आरोग्य संघटनेने दर आठवड्याला किमान 150 मिनिटे मध्यम तीव्रतेच्या शारीरिक हालचाली किंवा व्यायामाची केलेली शिफारस पूर्ण करत नाहीत. भारतात शारीरिक क्रियाकलाप मार्गदर्शक तत्वांबद्दल जागरूकतेचा अभाव आहे. त्यामुळेच पायऱ्या चढणे असो किंवा पायी चालणे असे सोपे व्यायाम भारतीय शारीरिक हालचालींना प्रोत्साहन देण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, असे आम्ही डॉक्टर्स नेहमी सांगत असतो. 60 वर्षापेक्षा जास्त वयाचे लोक दररोज 6000 ते 9000 पावले चालल्यास ते हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा धोका लक्षणीयरित्या कमी करू शकतात. यावर बरंच संशोधन झालेलं आहे. संशोधकांनी, ज्यांनी अमेरिका आणि इतर 42 देशातील 20,000हून अधिक लोकांच्या माहितीचे विश्लेषण केले, त्यांना असे आढळून आले आहे की दररोज 2000 पावले चालणाऱ्या लोकांच्या तुलनेत दररोज 6000 ते 9000 पावले चालणाऱ्यांना हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकसह हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा धोका कमी होतो. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, तुम्ही स्वतःची काळजी फक्त स्वतःच घेऊ शकता. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. Do follow me on Instagram, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, and my Facebook page, Dental Care Clinic by Dr. Alka Khade, and do follow me on YouTube, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.